नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. मित्रांनो, कांद्याच्या दरात काल परवापासून थोडी थोडी सुधारणा बघायला मिळत आहे. मित्रांनो, चला तर मग बघूया आजचे म्हणजे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पुणे पिंपरी. उन्हाळा कांद्याची आवक आली होती सहा क्विंटलची. का उन्हाळा कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.